इथे तुम्हाला मी दाखवते, अगदी कणन कण याचा मोकळा झालेला आहे. नमस्कार, Kitchen Story मी प्राजक्ता तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आजपासून आपण केकची सिरीज चालू करतोय. त्यामध्ये आज आपण पहिला आणि अतिशय सोपा प्रकार म्हणजेच रव्याचा केक बघणार आहोत. तर तो काही त्यामध्ये टिप्स आहेत की त्या टिप्स फॉलो करून अतिशय छान आणि जसा बाजारात मिळतो तसा केक घरच्या साहित्यांमध्ये पटकन बनवून तयार होतो, तसा केक आज आपण बनवणार आहोत. चला तर मग आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर आज आपण केकमधला सर्वात सोपा प्रकार म्हणजेच रव्याचा केक तो बनवणार आहोत. तर त्यासाठी इथे मी एक वाटी रवा घेतला आहे. रवा अगदी आपला मध्यम आकाराचा आहे, खूप जास्त बारीकही नाही आणि खूप जाडही नाही. तर हा रवा आपल्याला पहिल्यांदा मिक्सरमधून थोडासा बारीक करून घ्यायचा आहे. बारीक रवा यासाठी वापरला तरी देखील चालणार आहे. तर इथे एक वाटी मी हा रवा घेतला आहे. एक वाटी रव्यासाठी इथे मी अर्ध वाटी गव्हाचं पीठ घेतले. तर आता हा एक वाटी रवा मी मिक्सरला बारीक करून घेते. आता आपण केक बनवायला सुरुवात करूया. तर त्यासाठी इथे मी एक भांडं घेतलं आहे, त्यामध्ये तीन चमचे मी साजूक तूप घालून घेते. तुम्ही तेलाचा वापर केला तरी देखील चालणार आहे. मी इथे साजूक तूप वापरते आहे. बटर वापरलं तरीही चालणार आहे. बटर, तूप किंवा तेल असं काही तुम्ही वापरू शकता. तर इथे मी तीन चमचे साजूक तूप घेतलं आहे. आता यामध्ये लगेचच मी अगदी छोटीशी वाटी भरून दही ॲड करते आहे. म्हणजेच आपले पोहे खाण्याचे दोन चमचे इथे दही मी वापरलेलं आहे. आता आपण पिठी साखर ॲड करणार आहोत. आता पिठी साखर ॲड करताना इथे मी एक वाटी रवा आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ घेतलं आहे. तर केक बनवताना नेहमी एक गोष्ट लक्षात घ्यायची की जे आपण प्रमाण रव्याचं किंवा प्रीमिक्सचं किंवा मैद्याचं घेतलेलं असेल तर त्या प्रमाणात समप्रमाणात कधीच आपल्याला पिठी साखर ॲड करायची नाही आहे. त्याच्या अर्ध्या प्रमाणातच आपल्याला साखर ॲड करायची आहे. तर इथे मी एक आणि अर्धी वाटी गव्हाचं पीठ आणि एक वाटी रवा घेतला होता, त्यासाठी अर्धी वाटी आणि त्याला थोडीशी वरती अशी पिठी साखर घेतलेली आहे. तर साखरेचं प्रमाण हे नेहमी कमीच ठेवायचं. गोड आवडत असेल तरीसुद्धा साखरेचं प्रमाण कमीच ठेवायचं. त्याचं कारण असं आहे, साखर थोडी जरी जास्त झाली तर केक लगेच बिघडतो, तो पूर्ण पातळ केक तयार होतो, अगदी सैल होतं, ते मिश्रण लवकर सेट होत नाही. आपण साठ मिनिट जरी केक बेकिंगला ठेवला तरीसुद्धा तो व्यवस्थित असा बेक होत नाही, चिकट चिकट होतो. त्यामुळे साखरेचं प्रमाण अगदी अचूक ठेवायचं, अति जास्त साखर अशी घालायची नाही. तर इथे मी आता दीड वाटी पीठ आहे, म्हणजे एक वाटी रवा आणि अर्ध वाटी पीठ आहे, त्याला मी अर्धी वाटी आणि थोडीशी वरती साखर ॲड केलेली आहे. आता हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. आता केकचं बीटर असेल तर त्यानेही तुम्ही करू शकता, नसेल तर असं चमच्याने एकसारखं फिरवून व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. आता पहिल्यांदा तूप, दही आणि पिठी साखर असं हे मिश्रण घालून व्यवस्थित असं हे मिक्स करून घ्यायचं. केक बनवताना कुठल्याही प्रकारची घाई करायची नाही, अगदी निवांत व्यवस्थित आणि एकसारखं असं हे मिश्रण फिरवत राहायचं.
प्रत्येक गोष्टीसाठी जो वेळ ठरलेला आहे तो वेळ तितक्या प्रमाणात दिला की आपला पदार्थ अतिशय छान होतो. तर अशा पद्धतीने हे बघू शकता तुम्ही, पिठी साखर अतिशय व्यवस्थित अशी ही एकजीव झाली आहे, अजिबातच याच्या गुठळ्या दिसत नाहीये. व्यवस्थित हे मिश्रण एकजीव झालंय. अशा पद्धतीने हे मिश्रण एकजीव करून घ्यायचं. आता यामध्ये मी वेलची पावडर टाकून घेते एक चमचा, छोटासा चमचा. तुम्हाला व्हॅनिला इसेन्स टाकायचं असेल तर तेही टाकू शकता. मी मुलांसाठी हा केक करते आहे त्यामुळे इसेन्स वगैरे मी यामध्ये ॲड करणार नाही आहे, मी वेलची पावडरच ॲड करते. तर अगदी छोटा चमचा भरून मी इथे वेलची पावडर ॲड करून घेते आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं. आता इथे बघू शकता तुम्ही हे मिश्रण असं घट्ट आहे, अगदी आपलं पिठी साखरेचं जे मिश्रण होतं ते सगळं असं मिक्स करून व्यवस्थित असं घट्ट झालेलं आहे. तर आता आपण ज्या वाटीने एक वाटी रवा घेतला होता त्याच वाटीने मी इथे एक वाटी दूध घेतलंय. आता दुधाचं प्रमाण तुम्ही बघा, इथे मी अर्धी वाटी दूध फक्त घालून घेते, पूर्ण दूध मी यामध्ये घातलेलं नाहीये, फक्त अर्धी वाटी दूध यामध्ये ॲड केलेलं आहे आणि हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर बीटर असेल तर हे अगदी पटकन होतं, पण सगळ्यांकडेच बीटर नसतं, त्यामुळे मी अशा पद्धतीने हे एकदा दाखवून देते. तर अशा पद्धतीने आता हे मिश्रण थोडंसं पातळ झालंय. आता यामध्ये आपण जो बारीक करून घेतलेला रवा होता तो रवा ॲड करून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने रवा ॲड करायचा आहे. त्यानंतर अर्धी अर्धी वाटी जे गव्हाचं पीठ होतं ते गव्हाचं पीठ ॲड करायचं आहे. त्याचबरोबर आता ह्या प्रमाणासाठी इथे मी एक चमचा बेकिंग पावडर वापरते आहे. जो आपला पोहे खाण्याचा चमचा आहे तो मी इथे एक चमचा बेकिंग पावडर वापरते आणि जो आपला खाण्याचा सोडा असतो तो मी इथे अर्धा चमचा वापरते. सोडा आणि बेकिंग पावडर याचं प्रमाण अचूक ठेवायचं, कमी जास्त करायचं नाही. खाण्याचा सोडा जो आहे तो वाढला तर केक अगदी लालसर दिसतो किंवा खाताना पण त्यामध्ये असा कडवटपणा जाणवतो, त्यामुळे खाण्याचा जो सोडा आहे तो पण अचूक प्रमाणातच घालायचा. एक चमचा मी इथे बेकिंग पावडर घातली आहे आणि अर्धा चमचा मी इथे खाण्याचा सोडा घालून घेतला आहे. आता हे मिश्रण अगदी व्यवस्थित अगदी हलग अलगद हातांनी मिक्स करून घ्यायचं. हे उलट सुलट मिक्स नाही करायचं आहे, एकाच दिशेने एकसारखं हळूवार असं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता रवा पाण्यात, दुधात किंवा ताकात जर आपण भिजवला तर तो लगेच छान असा फुलून येतो, कारण हा रवा आपण भाजून घेतलेला नाही आहे, प्लेन रवा आहे. त्यामुळे हळूहळू हळूहळू करूनच आपण यामध्ये दूध ॲड करायचं, अगदी एकदम दूध घालून घ्यायचं नाही. तर इथे तुम्ही बघू शकता आपण जेवढं पातळ हे मिश्रण केलं होतं त्यासाठी तेवढा रवा आणि तेवढं गव्हाचं पीठ हे व्यवस्थित असं मिक्स झालंय. आता बघू शकता हे मिश्रण अतिशय घट्ट असं झालंय. यामध्ये आता थोडं थोडं करून आपण दूध ॲड करू. खूप जास्त दूध ॲड करायचं नाही, थोडं थोडं करून आपण हे दूध ॲड करणार आहोत. आता रवा अगदी लगेचच असा फुलून येतो, त्यामुळे दूध घातल्यानंतर पण पाच मिनिटांसाठी तो व्यवस्थित भिजू द्यायचा आणि त्यानंतरच आपण केक बनवायला घ्यायचा. म्हणजे रवा जितका फुलायचा तितका फुलतो आणि त्यानंतर केकही छान फुलतो, त्यामुळे घाई करायची नाही. हे बघू शकता दूध घातल्यानंतर पूर्ण दूध कमी होतंय आणि रवा छान फुलतो आहे. तर यामध्ये मी पुन्हा थोडंसं दूध घातलं आणि हे व्यवस्थित आता मिक्स करून घेतलंय. तर अशा पद्धतीने आपली अशा पद्धतीने आपलं जे केकचं बॅटर आहे ते तयार व्हायला हवं. खूप पातळ किंवा खूप घट्ट नको आहे, अशा पद्धतीने आपलं बॅटर तयार झालं पाहिजे. आता यामध्ये मी टुटी फ्रुटी ॲड करून घेते. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही ड्रायफ्रूट्सही घालू शकता. तर इथे मी टुटी फ्रुटी घालून घेते. पुन्हा हे एकदा हे मिक्स करून घेते. अशा पद्धतीने आपलं केकचं बॅटर रेडी झालं आहे. आता इथे मी केकचं भांडं घेतलंय, त्याला बटर पेपर लावून घेतला आहे आणि थोडंसं तूप लावून घेतलंय. तुमच्याकडे जर आता केकचं भांडं नसेल तर आपल्या कुकरचं जे भांडं असतं ज्यामध्ये आपण वरण भात बनवतो तर ते भांडं वापरलं तरी देखील चालणार आहे. फक्त त्याला तेल किंवा तुपाचा हात लावून घ्यायचा आणि थोडंसं गव्हाचं पीठ भुरभुरून घ्यायचं, जेणेकरून केक खाली चिकटणार नाही. तर या पद्धतीने असं मी बटर पेपर लावून घेतलाय. बटर पेपर मी फक्त तळाला लावलाय, साईडने लावायची काहीही गरज नाही. साईडने फक्त मी तुपाचा हात लावून घेतलाय. आणि आता मी आपण जो केकचं बॅटर बनवलं होतं ते यामध्ये ॲड करते आहे. तर तुम्ही इथे बघू शकता अजिबात खूप जास्त पातळ असं हे नाही आहे, थोडं घट्टच आहे. खूप जास्त पातळ केलं तर बेक झाल्यानंतर पण केक खूप चिवट होतो, असा छान फुलत नाही किंवा असा सुटसुटीत होत नाही. म्हणून बॅटर करताना थोडंसं घट्टच ठेवायचं, खूप जास्त पातळ करायचं नाही. तर अशा पद्धतीने आपण हे टीनमध्ये व्यवस्थित टाकून असं फक्त टॅप करून घ्यायचं. वरतून पुन्हा मी थोडीशी टुटी फ्रुटी घालून घेते. तर अशा पद्धतीने आपलं केकचं बॅटर तयार झालेलं आहे, जे आपण टीनमध्ये घालून घेतलं आहे. आता आपण केक जो आहे तो कढईमध्ये बेक करणार आहोत. तर तेही मी तुम्हाला दाखवते की मी केक कशा प्रकारे बेक करते. आता केकसाठीची सर्वात महत्त्वाची गोष्ट, केक बेक कसा करायचा. तर आता मला ज्या ऑर्डर्स असतात केकच्या, त्या सगळ्या ऑर्डर्स मी कढईमध्येच बेक करते, म्हणजे ते सगळे केक मी कढईमध्ये बेक करते. तर त्यासाठी काही छोटी कढई आहे आणि काही मोठ्या कढ कढया आहेत. तर इथे मी आता छोटी कढई घेतली आहे. तर सगळ्यांच्याच घरामध्ये ॲल्युमिनियमची कढई असते किंवा पातेलही असतं. तर अशा प्रकारची आपण कढई घ्यायची आहे. आता इथे मी गॅसचा फ्लेम हाय ठेवला आहे. आता यामध्ये मी अगदी छोटीशी अशी प्लेट ठेवून घेते. आता ही प्लेट ठेवलेली आहे त्यामुळे मी मीठ वगैरे घातलेलं नाही. कुणी कुणी मिठाचाही वापर करतं ज्यामुळे कढई खराब होत नाही, पण मी मुळात ही प्लेट ठेवून देते त्यामुळे कढई फार अशी खराब होत नाही. तर अशा पद्धतीने आता मी गॅस पूर्णपणे लो करून ठेवला आहे. आणि आता आपण जे केक टीनमध्ये ठेवला होता ते केकचं टीन आपण यावर ठेवून घ्यायचं अशा पद्धतीने. खाली कढई आहे, त्यावर प्लेट आहे आणि त्यावर मी केकचं टीन ठेवून घेतलं आहे. आता यावर जे झाकण ठेवायचं आहे ते पसरट ठेवायचं नाही, तेही अगदी उंच किंवा असं खोलगट असेल असं ठेवायचं. त्यासाठी मी अशा प्रकारे पातेल्याचा वापर करते. स्टीलचं किंवा ॲल्युमिनियमचं कुठलंही पातेलं तुम्ही वापरलं तरी देखील चालणार आहे. तर यामध्ये मी आता अशा प्रकारे हे पातेलं ठेवून घेते. तर अशा पद्धतीने आपण आता केक पंचेचाळीस मिनिटांसाठी व्यवस्थित असा बेक करून घेणार आहोत. तर यातल्या दहा मिनिटांसाठी मी केक बेक करण्यासाठी गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम ठेवलेली आहे आणि दहा मिनिटांनंतर पूर्णपणे गॅसची फ्लेम लो करायची आहे आणि पंचेचाळीस मिनिटांसाठी केक छान व्यवस्थित असा बेक करून घ्यायचा आहे. तर आता इथे पंचेचाळीस मिनिट झालेले आहे. यामध्ये आता या पंचेचाळीस मिनिटांमध्ये मी अजिबातही एकदाही उघडून बघितलेलं नाही आहे. आता आपण हे उघडून बघूया. तर तुम्ही इथे बघू शकता अतिशय छान असा आपला रव्याचा केक तयार झालेला आहे. तर आता केक तयार झाला हे कसं बघायचं, तर त्यासाठी इथे मी एक स्टिक घेतली आहे. ही स्टिक यामध्ये आपण घालून बघायची आहे आणि इथे बघू शकता तुम्ही अतिशय मोकळी अशी ही स्टिक आली आहे. याला अजिबातही पीठ चिकटलेलं नाही आहे, म्हणजे आपला केक अतिशय छान झालेला आहे, व्यवस्थित बेक झाला आहे. तर अशा पद्धतीने आपण पंचेचाळीस मिनिटांसाठी केक व्यवस्थित असा बेक करून घेतला आहे. तर अशा पद्धतीने आपला केक तयार झाला आहे, जो मी कढईमधून बाहेर काढून घेतला आहे ते मी तुम्हाला दाखवते. अतिशय छान व्यवस्थित अशी आपली स्टिक यातून निघते आहे आणि खूप छान अशी आपल्या केकला जाळी पण आली आहे. अगदी मस्त असा फुलून आला आहे. आता केकच्या आपण काही टिप्स आहेत, त्या टिप्स फॉलो केल्यामुळे आपला हा जो केक आहे तो छान फुलून वर आला आहे. तो अगदी असा गच्च झाला नाही किंवा आतमध्ये असा खोलगट आत गेला नाही किंवा खूप जास्त फुलून आला नाही, अगदी मधोमध अतिशय सगळ्या साईडने सारखा असा फुलून आला आहे. तर यासाठी हेच कारण होतं की आपण याचं जे बॅटर बनवलं होतं ते अतिशय खूप जास्त घट्टही नव्हतं आणि खूप जास्त सैलही नव्हतं. तर तुम्हाला मी दाखवलं होतं त्या प्रकारे आपण याचं बॅटर करायचं आहे. दुसरी टीप अशी आहे की याचं जे साखरेचं प्रमाण आहे ते अचूक ठेवायचं आहे. साखरेचं प्रमाण थोडं जरी वाढलं तरी याचं पूर्ण पातळ होतं, कितीही वेळ बेक केला तरीही केक व्यवस्थित असा बेक होत नाही. तर साखरेचं प्रमाण ज्या पद्धतीने मी सांगितलं आहे त्या पद्धतीनेच ठेवायचं. आणि बेकिंगसाठी बेक करताना म्हणजेच केक बेक करताना आपण एकदाही केक उघडून बघायचा नाही, कारण त्याची वाफ निघते, त्यामुळे मग केक आतमध्ये खोलगट होतो किंवा खूप जास्त फुलून वरती येतो. फुलून येतच नाही, आतमध्ये खोलगटच होतो. त्यामुळे केक बनवताना पंचेचाळीस ते पन्नास मिनटं केकला काहीही करायचं आहे, त्यानंतरच आपण केक उघडून बघायचा आहे. तर अशा पद्धतीने आपला केक व्यवस्थित असा फुलून आला आहे. आता थंड झाल्यानंतर आपण तो टीनमधून बाहेर काढून घेऊया. तर अशा पद्धतीने आपला आता केक थंड झालेला आहे. याच्या मी कडा पहिल्यांदा मोकळ्या करून घेते. आणि इथे तुम्ही बघू शकता अतिशय छान जाळीदार असा आपला केक बनवून तयार झालेला आहे. तर अशा पद्धतीने अतिशय सुटसुटीत आणि अगदी छान फुलून आलेला आपला रव्याचा केक तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता किती छान जाळीदार असा केक तयार झाला आहे. अजिबातही गजगज झालेला नाही आहे किंवा दाबला गेला नाही आहे. अतिशय छान असा फुलून आलेला आहे. इथे तुम्हाला मी दाखवते, अगदी कणन कण याचा मोकळा झालेला आहे. इतका छान आपला रव्याचा केक तयार झाला आहे.